लक्ष्मी होती माझ्यासाठी पण हे मला मला मारायचा प्रयत्न केला हे मला फार उशिरा कळलं तिच्या का लक्ष्मी तर बरोबर नव्हते मी काय करणार मी माणूसच आहे मला संरक्षणासाठी मला एवढं मला वाईट करायची एवढं आली मला माझी इच्छा नव्हती हिला मारावं काही करावं म्हणून लक्ष्मी होती एक जण मला पोराला दिलं तिने एक आई होण्याचं भाग्य ह्याच्या मग आणि मला मारायचा प्रयत्न करते छिन्नालबाई होती हिचे भाऊ तो पांढरंग आघाव शेशीराव सानप माझा मेहना हे पांढरू आगावनी त्यांनी लय शाळा केलेली आहे आमच्या गावमधलं बी एक घर आहे त्यांनी बी मला मारायचा प्रयत्न केला हाय ते विठ्ठल आगावाचं ते बी काय कमी पण मला त्याच्यामुळं मला माझ्या संरक्षणासाठी मला हीच मारायचं मारावं लागलं मी त्या पोराचं भविष्य बघण्यासाठी केलं सगळं मला मला नाहीच होता माझ्याजवळ कोणतं पर्याय ठाणे मला हिने मारून टाकायचा प्रयत्न केला होता हिने माणसंसुद्धा सुद्धा पिहरलेली आहेत तिथं पुण्यामध्ये हिचे शंभर टक्के पेरलेले आहेत हा येतं आहे तर हा येतं इथंच ये आहेत ये जाणार मा बत्तून गुथून तिथं सांगते ना काय काय खरं आहे ते त्याच्यात घरं माहिती कुठं जाते साफसफाई करायला भांडे घासायला जात होती ही नियोजन करायचं नियोजन कसं करायचं काय करायचं प्लॅनसाठी चालू होते वाटतं ह्यांची म्हणून ही का मला जात होती हो हे लॅक्टरचा काय गुन्हा आहे हो हे एवढं वाचव अहो आई जन्म दिला तर तेव्हा मी मला विचार केला असं काय ना करू शकत खांद्यानात पेटवून हेच करू केला असं ना पुन्हा मी बोलते बाळा असतो मला करावं लागलं काय करू आता नळ कोडं पडलंय माझं नळ मी शिवत असतो गरम घेते मला मराचा प्रयत्न केला नळ कोर्ड पडले मला स्वतःच नळ कोल्ड मला मारायची इच्छा नव्हती याला हिनी जर रचलं असं तर त्याच्या सुखावं लागलंच ना काहीतरी कळच ना सत्य येईल ना समोर पण मी वाईट हेतून कधीच केलं नाही कधीच नाही केलं माझा वाईट हेतू नव्हताच मुळातच माझा हे वाईट नव्हता हेतू मीला सांभाळला असतं मला कोणतं ता आवड असतं आता काय बोलणार आता मला फक्त मी एवढं बोलू शकतो मी स्वतःच्या रक्षणासाठी मला एवढं करायची वेळ आली नाही आता मला करावं अशी इच्छा नव्हती मी आजपर्यंत कोणता गुन्हा केलेला नाही अशी माझ्या वेळ आली त्या बाईने मजबूर केलं मला आहे ना सतीशराव खेळकर म्हणून नाव असं त्याचं माझा साडू त्याच्यानंतर तो दुसरा कोण आहे त्याचा बाबीला गुंड होता साला पहिला त्यांनी बी माणसं मारून टाकलेले त्या तलावाच्या आतमध्ये पाठीमागं हा एक खेडकर त्याचा ते बी त्याचं बी बापाला मारलेलं आहेचं त्याचं नाव माहीत नाही मला रणजित खेडकरचं वडिलाचं नाव एकनाथवाडीमध्ये एकनाथवाडी गाव आहे यांचं एकनाथवाडी गाव <laughs> <laughs> सगळे सुत्र हे कोठ्यावर आले तर एकनाथवाडी डोंगरात यांचे गुंड प्रगृतीचे लोक आहे सगळे तिकडं कुणी यांच्या नाजे लागत नाही लोक ब्याकरे